हाय, नमस्कार. चला, आता उन्हाळा लागला, त्यासाठी बाटल्या काढल्या, स्वच्छ घासून घेतल्या. दोनच काढल्या आहे मी आधी. तर मस्त आता फ्रीजमध्ये ठेवणार गार पाणी होण्यासाठी. माठसुद्धा काढायचा आहे मला, पण अजून काढायचा बाकी आहे, तो सुद्धा ठेवणार आहे मी गार पाणीसाठी. तर आता बघा, मी मातीचं पातेलं आणलं होतं चहासाठी, तर त्याच्यामध्ये मी आज चहा बनवलेली आहे. चहासुद्धा खूप छान लागतो. अद्रकचा खडा टाकला, चहा टाकली, साखर टाकली, 2 कप पाणी आणि आता 1 कपच्या आकाराने दूध मी इथं टाकलेलं आहे. आणि याच्यामध्ये पटकन चहा उकळते आणि चहा वर आल्यावरच आपल्याला गॅस बंद करावा लागतो, नाहीतर बघा आता मी तर वरती आली तेवढ्यातच बंद केला ना, तरीसुद्धा किती उकळते. आणि जरी आपण उतरून घेतली किंवा गॅस बंद केला ना, तरीसुद्धा ही उकडतच राहते आणि खाली ओतली जाते. बघा, हे बघा, गॅस तर बंदच होता तरीसुद्धा बघा त्यानंतरसुद्धा अशी ओतली जाते ही. त्यासाठी आहे ना ही याच्यामध्ये चहा ठेवून द्यायची आणि पटकनच बंद करायचं. आता टाकायच्या टायमालासुद्धा ही ओतू जाते हे बघा. अशा प्रकारे या मातीच्या भांड्यामध्ये पण चहाला स्वाद खूप छान असतो. आणि आपण पटकन जर उतरवली ना तर अशी चहा ओतली जात नाही. त्यासाठी तुम्हाला हे सर्व काही मी करून दाखवते पटकन आणि चहाला स्वाद खूप चांगला राहतो. आता मी कप भरून इथं जागा पुसून घेतली आणि प्लेटमध्ये सर्व काही कप, मातीचेच कप पण आहेत हे. याच्यामध्ये सुद्धा चहा छान लागते. याच्यामध्ये सुद्धा टाकताना चहा उकळते. तर बघा, हे सर्वांना आता मी एक एक कप चहा देऊन देते. त्यानंतर चला, आता चहा झाला. आज तर पूर्ण दिवसभराची रुटीन आहे. आता चहा तर झाला, तर आता नाश्त्यासाठी तयारी होते इथं. बघा, सुनबाईने आता नाश्त्यासाठी पोहे भिजवलेले आहे. त्यानंतर इथं कांदे, बटाटे, हिरव्या मिरच्या, कांदे पोहे, कांदे बटाटे पोहे आपल्याला इथं बनवायचं आहे. तर सर्व काही तयारी सुनबाईने करून दिलेली आहे. त्यानंतर चला, आता सर्व काही इथं कापून कुपून तयार करून दिलेले आहे. आता मी पोहे बनवणार आहे. या अशा मिरच्या एक तर दोनच मिरच्या मी पोह्यामध्ये टाकत असते. तर बघा, हा बटाटासुद्धा असा एकदम बारीक आपल्याला इथं कापून घ्यायचा आहे. तर असं सर्व काही साहित्य इथं कापून झालेले आहे. शेंगदाणे संपले, माझा किराणा पूर्ण संपलेला आहे. तर शेंगदाणे नाही आहेत, तर मी शेंगदाणे काही टाकणार नाही आहे. तर बघा, हे असं सर्व काही कापून रेडी करून दिलं. तर चला, मी आता गॅस पेटून कढई ठेवते. आणि हे पोहे बघा, पोहे अजून भिजवलेलं नाही आहे, आता भिजवते.
तर याला आहे ना आधी गाळणीने गाळून घेणार, नंतर मग पाण्याने धुवून घेणार आहे मी. एवढं पोहे घेतलेले आहे. 3 जणांच्या नाश्त्यासाठी एवढं पोहे घेतले. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने जास्त कमी करू शकता. आम्ही एक एकच प्लेट खातो, मग 3च प्लेटांचं एवढं घेतलेलं आहे. गॅस पेटून इथं कढई ठेवली, त्याच्यामध्ये थोडीशी राई टाकली, थोडंसं जिरं टाकलं. नंतर हे सर्व आपलं साहित्य कापलेलं आहे ना सर्व, तर मी एकत्रच टाकून दिलेले आहे, कारण की ना एकत्र छान पटकन होतं त्यासाठी, आणि एक जीव पण होतं ते पटकन झाल्यानंतर, त्यासाठी मी सर्व काही इथं एकत्रच टाकून दिलेलं आहे. आता आपले हे कांदे छान मस्त असे फ्राय होऊन गेलेले आहे बघा. तर आपल्याला इथं आता पोहे घालायचे आहे. हे पोहे छान मस्त असं भिजून झालेलं आहे. आता आपल्याला थोडी हळद टाकायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठसुद्धा आपल्याला इथं टाकायचं आहे. कोथिंबीर धुवून घेतली आणि असं कैचीच्या साहाय्याने कापून टाकून दिली. ते सुद्धा आपल्याला आता सर्व काही मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मी आता असं मिक्स करून घेणार आहे. आणि पोह्याला तर तुम्हाला माहितीच आहे, पोह्याला काही वेळ लागत नाही, पण कसं ज्याच्या त्याच्या हिशोबाने कोण कसं बनवतं कोण कसं, तर माझी ही अशी पद्धत आहे. पोहे पण स्वादिष्टच लागतं. आता तुम्हाला वरून जर कोथिंबीर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, किंवा बारीक कांदा टमाटा बारीक करून ते सुद्धा टाकू शकता. माझ्याकडे आज सर्व काही संपलेलं आहे, निंबू पण नाही, कांदा वगैरे आहे, पण शेव वगैरे ते काहीच नाही, त्यासाठी मी साधंच पोहे बनवलेले आहे. निंबूसुद्धा संपलेला आहे माझा आता इथं. तर मी इथं 3 प्लेटा 3 जणांसाठी नाश्ता केला होता मी, 3 प्लेटा इथं भरून घेतल्या, चम्मच पण ठेवून घेतला. चला आता नाश्ता करूया. तर नाश्ता झाल्यानंतर आता जेवणाची तयारीसाठी हे बघा 3 प्लेटा भरल्या. आता मी इथं वेफर चकल्या केल्या होत्या ना, त्या भरण्यासाठी डबे इथं वड्या 3 वस्तूंसाठी 3 डबे इथं घासून घुसून सुकायला उन्हामध्ये ठेवून दिलेले. ऊन गेलं, आता सावली आली इथं, पण डबे माझे सुकले गेले. मी आता हे घरात नेते आणि त्यानंतर आता चला दुपारच्या जेवणाची तयारीसुद्धा करायची. इथं कपडेसुद्धा धुवून इथं मी टाकून दिलेले आहे. साड्या वगैरे रुमाल बाकी छोटे छोटे कपडे स्टँडवरती टाकून दिलेले आहे. तर अशा प्रकारे ही आजची माझी रुटीन आहे.
तर चला आता बाहेर 10 वाजून गेले. आधी तर मी देव धुवून घेतले होते, तर ते पण तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे देव धुतले आणि तुम्हाला सांगते, मी रोज देव धुत नाही, 2-3 दिवसाआडच देव धुते, कारण की देव पण जास्त आहे, मग रोज रोज धुवायला एवढं काढायला मग रोज मी दिवाच लावून देते. पण 3 दिवसाआड 4 दिवसाआड मी देव नेहमी धुत असते. तर बघा अशा प्रकारे देव धुवून मी स्वच्छ. आणि ही महादेवाची पिंड आहे ना, सिहोरहून आणलेली आहे राकेशने, पण अजून अभिषेक केलेला नाही. मी तात्पुरती इथं ठेवली आहे. आता शिवरात्रीला अभिषेक करू, नंतर मग ठेवू. आता तात्पुरती मी इथं ठेवून दिलेली आहे, पण तरीसुद्धा तिची पूजा करते. तर अगरबत्तीचा धूप दीप लावून दिलेलं आहे इथं. कसं वाटलं माझं देवघर तुम्हाला, मला कमेंट करून नक्की सांगा. आधीसुद्धा मी देवघराचा व्हिडिओ तुम्हाला अपलोड केलेला आहे. तर बघा अशी धूप लावली मी इथं, अगरबत्ती धूप बत्ती असं. तर चला आता देव वगैरे सुद्धा सर्व काही आवरलं गेलेलं आहे माझं. तर आता जेवणाची तयारी करायची. दुपारच्या जेवणासाठी काय बनवू काय बनवू असं टेन्शन थोडंसं आलेलंच आहे. पण बघितलं तर अगरबत्ती पण लावली, तर बघितलं तर चला म्हटलं आज तर भाजीवाला पण काही दारावर आलेला नाही आहे. आणि मंगळवारच्या बाजारात मी भाजी आणते ना, ती सुद्धा आता संपून गेलेली. तर मी गेली होती माझ्या बहिणीकडे, त्यांनी दिली होती माझ्या बहिणीने तूर थोडीशी, तर 2-3 भाज्या एवढी तूर दिलेली होती मला. तर आता ही बघा ही तूर हीच बनवणार आहे मी. मसाल्याची वेगळी बनवणार आहे आणि साधी सिंपल बनवताना आपण तुरीचं कढण ते वेगळं बनवणार आहे. तर मी इथं शिजायला टाकल्या होत्या तुरी. आता एक शिट्टी झालेली, परत अजून 2-3 शिट्ट्या होईपर्यंत शिजू देणार आहे. तोपर्यंत मी इथं मसाला तयार करून घेते. माझं मिक्सर खराब झालेलं आहे म्हणून मी आता इथं चॉपिंग करून घेणार आहे. मिक्सरमध्ये मला खराबच झालेलं आहे, मग म्हटलं इथं चॉपिंग बारीक करून घेते. भाकरी पण करून घेतल्या मी, ज्वारीच्याच भाकरी करून घेतल्या आज. तर चला म्हटलं याच्यामध्येच मी आता चॉपिंग करून घेणार आहे. आणि हा गॅस ओटा तर मी असं लगेचच्या लगेच क्लीन करतच असते, कारण की घाण कोणती का आपण बाई असो ना, आपण किचनवर स्वयंपाक करायच्या टायमाला आपल्याला घाण सहन होत नाही, आपण लगेचच्या लगेच पुसतच असतो. त्यासाठी मी असं पुसतच असते. तर आता भाकरीसुद्धा इथं माझ्या केल्या गेलेल्या आहे.
आता पापड पण भाजून घेतले मी इथं. हे बघा, हे माझे गेल्या वर्षाचे पापड आहे. अजून पापड बनवायचे तर बाकीचे. गेल्या वर्षाचे पापड मी इथं भाजून घेतले. त्यानंतर गॅस पेटून कढई ठेवली, जिरं टाकलं, राई टाकलं आणि जे काही मी मसाला चॉपिंग केलेला होता तो इथं टाकलेला आहे मी. कांदे, अद्रक, लसूण, सर्व काही, हिरव्या मिरच्या. आता इथं सर्व काही मस्तपैकी तेलामध्ये टाकलेलं आहे मी. थोडंसं अजून तेल टाकलं. त्यानंतर हा मसाला छान मस्त असं परतवल्यानंतरच आपल्याला दुसरे मसाले टाकायचे. हे बघा, तुम्हाला जवळून दाखवते मी पापड भाजलेले. माझे हे गेल्या वर्षाचे आहे ना, मी काय करते, डब्यामध्ये भरून घेते आणि वरून मोठी कॅरी पिशवी असते ना, ती बांधून डब्बा पॅक करून ठेवून देते ना, तर पापड आपले जसेचे तसे राहतात, खराबच होत नाही. तर अशा प्रकारे हे पापड मी तर आता भाजून घेतलेले आहे आणि कढईमध्ये सुद्धा भरून घेतले. आता मी ही कढई आता मी साईडला ठेवते. बघूया आपली तुरी शिजली का नाही. बघा, इथं तूर शिजून गेली आपली छान प्रकारे मस्त. तर आता मी झाकण उघडते. बघा, खूपच छान मस्त शिजून गेलेलं आहे. मीठ टाकूनच शिजवून घेतलेलं आहे मी. तर अशा प्रकारे तुरी इथं शिजून गेलेलं आहे, तुम्हाला दाखवते पण मी. हे बघा, खूपच छान मस्त तुरी होत्या आपल्या. हे बघा, पटकन शिजून गेल्या. 3-4 शिट्ट्या तर लागतातच या तुरी शिजायला. तर अशा प्रकारे आपली तूर पण इथं शिजून झालेली आहे. आणि आता जो काय आपला मसाला परतवलेला आहे ना, त्याच्यामध्ये आपल्याला या बाकीच्या टाकायच्या इथं. आता मसाले घालूया. थोडी फिक्कट चटणी, थोडी तिखट चटणी, हळद, मसाला परतून घेऊया. छान असं परतून घेतलेलं आहे. आता इथं आपण शिजवलेल्या तुरी टाकूया. आणि ही बाकीची मसाल्याची बनवली मी भाजी. आता जे काय आपण भांड्यामध्ये चॉपिंग केलं ना, ते दोन्ही इथं पाणीसुद्धा टाकून देणार आहे मी. आता कोथिंबीर घालून घ्यायची आपल्याला. ही झाली आता आपली तिखट भाजी.
ही तिखट भाजी झाली. तर आता आपण आहे ना साईडला फिक्कट भाजीचं तयारी करूया. आता मी इथं तडकाचं भांडं ठेवलेलं आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये 2 पड्या तेल टाकलेलं आहे. आणि आपल्याला आहे ना हे कढणसाठी तुरीचं कढण म्हणतात याला, याच्यामध्ये आपल्याला काहीच टाकायचं नाही, फक्त जिरं, लसूण आणि टमाटा टाकायचा आहे, दुसरं काहीच नाही टाकायचं. हे बघा, जिरं, लसूण आणि आता टमाटा टाकूया. थोडंसं हिंग पण टाकला मी इथं. त्यानंतर आपल्याला हे कुकरमध्ये टाकायचं आहे. हे झालं तुरीचं कढण. याला साधं सिंपल तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत काला करून घ्या, बारीक काला चिरून घ्या आणि मग हे वरून टाकायचं, थोडंसं तेल टाकायचं वरून किंवा तूप टाकायचं, खूपच छान एकच नंबर लागतं. तर आमच्याकडे अशा पद्धतीने खूपच बनवतात, पण आमच्या घरी हे बाकीचे तिखट खातात म्हणून मी बाकीचे तिखट बनवून घेतल्या आणि बाकीचं हे कढण बनवून घेतलं. तर चला, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ माझा मी इथंच संपवते. तर कसा वाटला व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व यूट्यूब फॅमिलींना बाय बाय. तर चला, बाय बाय, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.